कोणाची अडचण आहे का? ते ना सर्व या टाइममध्ये आपण फक्त अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. बरेचसे मुलं जागेवरून इकडे तिकडे फिरत असतात. एवढा एक तास आपला स्टडीसाठीच गेला पाहिजे पाहिजे. तुम्ही फक्त बसता, बुक्स तुमच्या पुढे असतं, हे चित्र दिसायला नको आहे. तुमचे सर्व टेबल्स तुम्हाला सांगितले लर्न करायला. सकाळी जर रिडिंग घेतली तर तुमचे टेबल्स झाले पाहिजे. बाथ तुमची बाथ झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर टेबल्सला बसले पाहिजे. या सगळ्या गोष्टी कंटिन्युअसली चालल्या पाहिजे दररोज. सिक्स स्टँडर्ड, फिफ्थ स्टँडर्ड काही जे मुलं आहे अभिमन्यू सेकंडमधून इकडे आलेली, त्यांना माहिती आहे की आपण आंघोळ झाल्यानंतर दररोज त्या ठिकाणी रिडिंगला बसायचे सर्व लाईनमध्ये. त्याच पद्धतीने इकडं तुम्ही या हाऊसला जरी आले इकडं दोन नंबरला तरी त्याच पद्धतीने आपला स्टडी कंटिन्यू पाहिजे. विसरायचं नाही. ही सवय तुम्हाला कायमस्वरूपी राहणार आहे. आणि चांगल्या सवयी जर आपल्याला लावायच्या तर त्याला थोडा वेळ लागतो. स्टडी करणं आधी थोडा अर्धा तास, पाऊण तास. वाईट सवयी जर आपल्याला लावायची असेल, पेजेस वगैरे पाडणे, त्या सवयी लगेच लागतात. एका क्षणाचा त्या ठिकाणी वेळ येतो. काही वगैरे पेन खराब, आपले बुक्स वगैरे खराब करणं, या गोष्टी ज्या आहेत त्या नोटवरती काही लिहायचं नाही पाठीमागे. आपल्याला जो होमवर्क दिलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त काही दुसरं नक्षी काम वगैरे नावं टाकायचं हे नकोय. आपल्याला ते नोटबुक स्टडीसाठी दिलेलं आहे आणि म्हणून सर्वांनी त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. आपला जो वेळ आहे दिलेल्या वेळामध्ये दिलेलं काम करायचं आहे आपल्याला. स्पोर्टच्या वेळेस तुम्ही खेळायला जातातच आणि ज्यावेळेस तुम्ही क्लासमध्ये हाऊसमध्ये असता त्यावेळेस शंभर टक्के टक्के आपले त्या ठिकाणी अभ्यासाकडे पाहिजे. Give your hundred percent for study whenever you are in the classes and for the preps. Anybody have any problem now?
आजारी असेल तरच सिक रूमला जा, मावशींना घेऊन जात जा. पाचवीचे मुलं ते आम्हाला सांगतील, परस्पर पॅरेंट्सला सांगू नका. पॅरेंट्सचे आम्हाला फोन येतात, तो असं असं म्हणत होता. कोणाच तरी फोनवरून तुम्ही कॉल करणार किंवा पॅरेंट्स गावकरी आले मग कॉल करणार. या गोष्टी व्हायला नको. तुम्ही आधी आम्हाला सांगत जा तुमच्या अडचणी. टीचिंग सुरू झालेलं आहे, दिलेला होमवर्क आपण सर्व सर्वांनी व्यवस्थित वेळेवरती कंप्लीट केलं पाहिजे. ज्यांची हँडरायटिंग चांगली नाही, टेबल्स लर्न नाही, त्यांनी एक नोटबुक टेबल्सला करायची. टेबल्स दररोज म्हणायचे बाकीच्यांच्या बरोबर. सरावानी सर्व गोष्ट होत असतात. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट हे जे म्हटलेलं आहे, हे आपण जर प्रॅक्टिस केली, कोणतीही गोष्ट असो, मग स्पोर्टमध्ये असू द्या, स्टडीमध्ये असू द्या, एक्झाम्पल सॉल्व करण्यामध्ये असू द्या किंवा लर्निंगमध्ये असू द्या, दररोज आपण अर्धा तास त्या ठिकाणी स्पेशली दिला पाहिजे टेबल्ससाठी. आणि हे तुमच्यासाठीच आहे, हे काय आमच्यासाठी नाही आहे. तुम्ही जर तुमचे लर्न झाले तर त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. म्हणून सर्वांनी टेबलसाठी कंपल्सरी बसत जा.
ज्या मीटिंगमध्ये आपले जे पॉईंट डिस्कस केले जातात ते जरा उठल्यानंतर आठ दिवस आपल्या डोक्यात ठेवत चला. आणि सगळ्यांनी ते कशासाठी बोलतात, कायसाठी तुम्हाला हे सगळे इन्स्ट्रक्शन देतात, ते काही व्यवस्थित आपल्याला कळले पाहिजे. आपण संध्याकाळी स्टेज डेअरिंगसाठी एक मुलांना उठवतो. तुम्हाला काल परवा दिवशी सांगितलेलं आहे, आता तुमचा टॉपिक तयार पाहिजे आणि that to in English. कोणत्या एखाद्या टीचरची सपोर्ट घ्या, मदत घ्या जर तुम्हाला काही लागलं तर. You should be ready with your merits and demerits. Okay.
जे नवीन मुलं आलेले त्यांना कोणाला बोलायचं आहे का रे, कसं आहे काय आहे? कोण बोलू शकतो? हा, come Robert Pathan sir, take his leave. जोर से बोलना बेटा, कैसे लग रहा है तुझे इधर स्कूल में? You should all should hear and see that your voice should reach each corner of the student.
Starting I come for this hostel now. I am in my mind is coming. I want to go from this hostel. And two three days after, in my mind came, it is very good. I will live here only. There is so much things for play here, and we will think about we don't live here. It is not good for everything. We will take our mind. It is not good, but you want to say you, we will live here.
What you like here?
So here, here is trees are there, very trees, so much things.
What you like the best of the school?
I like parade.
Okay. Do and do you understand the teaching in the class?
Yes,
Have the teacher have started teaching?
yes, yes,
Okay. Do you like the food in the mess?
yes.
You should be in this way. This is the fellow who have came new like you. Almost those students, जे मुलं नवीन आलेले आहे त्याच्यासारखाच हा नवीन आलेला आहे आणि तो आज तुमच्या समोर बोलतोय. हे फक्त का की आपण जे फ्रेंडली फॅमिली ॲटमॉस्फिअर इथं जे ठेवलेलं आहे त्याच्यामुळं तो आठ दिवसात तुमच्या समोर बोलायला इथं आलेला आहे. तर असंच व्यवस्थित राहा, भरपूर मजा करा, भरपूर खा आणि भरपूर अभ्यास करा. आपला वेळ जो आहे तो सगळ्यात जास्त वेळ हा आपला अभ्यासाकडे देणं गरजेचं आहे आणि अभ्यासासाठी देणं गरजेचं आहे. तुमच्या पालकांनी हा जो वेळ तुम्हाला इथं टाकलेला आहे तो फक्त अभ्यासासाठी टाकलेला आहे. खेळ नंतर आहे, खाणं त्याच्या नंतर आहे. पहिलं काय आहे?
Study is the main. नंतर तुमचं प्लेइंग गेम्स आणि taking your food, but first is your study. So give hundred percent for your study. If you are not understood any of the teacher, जर काही शिकवलेलं तुम्हाला कळलेलं नाही तर उभे राहा, त्या टीचरला विचारलं, सर मॅडम मला हे काही समजलेलं नाही आहे, मला तुम्ही परत शिकवा. तुम्हाला कुणीही काही करणार नाही तुम्ही जर विचारलं तर. पण तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत त्या टीचरला, त्या मॅडमला बिलकुल सोडू नका. किंवा पिरियड झाल्यावर विचारा. आपल्याला प्रेपला त्या टीचर्स असतात, असतात की नाही? त्यावेळेस विचारत चला की तुम्हाला मॅडम हे समजलं नाही मला, तुम्ही परत सांगा मला. या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं ट्वेंटी फोर आवर्स दिल्या जातात. So go for your full fair place academic side. Okay.